नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीचे पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा, म्हणजे आपल्याला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा करा म्हणजे वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला सहज उपलब्ध होतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता तिसरी तृतीय भाषा इंग्रजी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. या व्हिडिओमध्ये आपण चालू शैक्षणिक वर्षाची पायाभूत चाचणीची इयत्ता तिसरीच्या वर्गाची चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासणार आहोत. या चाळीस गुणांपैकी तीस गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि दहा गुण हे ओरलसाठी आहेत. बघा, काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण वाचायच्या आहेत आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करायची. असेच प्रश्न आपल्याला चालू शैक्षणिक वर्षीसुद्धा येणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. ओरल सेक्शनसाठी दहा गुण आहेत आणि त्यासाठी विचारलेले प्रश्न बघा. तुम्हाला आवडणारं एक कोणतंही गाणं म्हणून दाखवायचं आहे सहा गुणांसाठी आणि त्यानंतर आपल्या स्वतःची माहिती your self ती आपल्याला सांगायची आहे चार गुणांसाठी. रायटिंग सेक्शनमध्ये आपल्याला तीस गुण दिलेले आहेत. बघा, त्यासाठी प्रश्न तिसरा, रिकाम्या जागा दिलेल्या आहेत पाच गुणांसाठी, चित्र दिलेलं आहे, त्याचं निरीक्षण करून आपल्याला ह्या रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. कंसात काही शब्द दिलेले त्यापैकी एक शब्द आपल्याला वापरायचा आहे दोनपैकी. बघा, ते अतिशय सोपे अशा रिकाम्या जागा आहेत, या पद्धतीने त्या पूर्ण करा आणि पाच गुण मिळवा. Question number four, do as directed, तीन गुणांसाठी. Observe the picture carefully, चित्राचं निरीक्षण करा.
त्यानंतर करेक्ट सेंटेन्सला टिकमार्क करायची. Question number five, observe the picture आणि पिक्चरमध्ये दिसणारी जी काही वस्तू असेल त्या वस्तूला गोल करायचं आहे त्याच्या नावाला. ॲपल, काईट, ट्री. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स, गटात न बसणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे. Can, fat आणि बॅग हे शब्द गटात बसत नाही, ते आपण साईडला लिहिले आहेत. पुढचा प्रश्न question number seven, match the shapes. आकार बघायचे आहेत वस्तूचे आणि त्याच्या नावासमोर जोड्या लावायच्या आहेत. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. पहिले स्क्वेअर, दुसरं ट्रायंगल, तिसरं सर्कल, या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रश्न, एक पोएम दिलेली आहे आपल्याला पाठ्यपुस्तकातली, ते आपण वाचायची आणि त्यानंतर या पोएमवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा ते प्रश्न, दिलेलं वाक्य आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बी भाग, टू वर्ड्स लिहायचे आहेत आपल्याला पोएमच्या संदर्भात. शेवटी वाय येणार आहे. त्यानंतर रॅमिंग वर्ड लिहायचे आहेत कवितेतले. क्वेश्चन नंबर नाईनमध्ये आपल्याला एक टेबल देण्यात आलेला आहे आणि त्या टेबलवरून आपल्याला वाक्य बनवायचं आहे.
या पद्धतीने. शेवटचा question number ten, count and write the number words. दिलेल्या वस्तू बघायच्या आहेत, त्या मोजायच्या आहेत आणि त्या किती आहेत ते अक्षरात लिहायचं आहे. बघा, फिफ्टीन स्क्वेअर आहेत. त्यानंतर फ्रूट फोर्टीन, त्यानंतर लाईन आहेत ट्वेंटी, त्यानंतर इलेवन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.